बदलापूर गावात नुकताच एक महत्त्वपूर्ण सोहळा पार पडला. येथील जनतेच्या हितासाठी उभारण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे निमंत्रक भावेश तांबे आणि दक्षता तांबे यांनी जनसेवेचे व्रत हाती घेतले. दक्षता तांबे या महिला अध्यक्ष, ठाणे जिल्हा बालहक्क संरक्षण संघ, शिवसेना ग्राहक कक्ष संघ व शिवसेना महिला उपशहर संघटिका या अनेक पदांचा कार्यभार सांभाळत जनसेवेचे व्रत स्वीकारून उभ्या आहेत. नुकत्याच बदलापूर येथील नामांकित शाळेत लहान मुलीवरील अत्याचार प्रकरणामध्ये ठामपणे उभ्या राहून तिला न्याय मिळवून दिला होता. अशा समाजसेवेसाठी बदलापूर युवा नेता शहर सचिव भावेश तांबे यांची दक्षता तांबे यांना संपूर्ण साथ लाभते. या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी माजी महापौर, मुंबई शिवसेना उपनेता किशोरी पेडणेकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. हे कार्यालय नसून जनतेशी जोडणारा सेतू ठरेल, असे दक्षता तांबे पुढे म्हणाल्या. यावेळी मान्यवरांशी संवाद साधला असता काय म्हणाले मान्यवर, ठळक वार्ताचा हा स्पेशल रिपोर्ट.
इथे आज भावेश तांबे आणि दक्षता तांबे यांच्या मार्फत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जनसंपर्क कार्यालय त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी इथे किशोरीताई पेडणेकर यांनी हे उद्घाटन केलेलं आहे. लारे मामा देखील आमचे संपर्क प्रमुख होते, अनेक मान्यवर होते उद्घाटनाला आणि या शाखेचं उद्घाटन झालंय. इथे आज जनसंपर्क कार्यालय जरी असेल तरी माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा आहेत. उद्या हे कार्यालय नगरसेवक कार्यालय म्हणून इथे गणलं जावं, या शुभेच्छा आहेत.
आज हे जे आपलं जनसंपर्क कार्यालय आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं, हे संपूर्ण जनतेसाठी आणि हे जनसेवेसाठी उघडलेलं कार्यालय आहे. म्हणजे इथे जनतेला 24 हवर्स त्यांचे जे काही कामं आहेत ती उपलब्ध आपण करून देणार आहोत. जे काही तक्रारी असतील त्या ज्या आपल्या जेवढ्या आपल्याला सोडवता येतील त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. त्यासाठी आपण हे जनसेवेसाठी कार्यालय खोललेलं आहे ना. तसं हे जे जनसंपर्क कार्यालय आहे ते माझ्या महिलांसाठी मी खोललेलं आहे की माझ्या महिलांना एक हक्काचं स्थान मिळावं, की जिथे काही त्यांच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी होत असतील तर तिथे त्यांना न्याय मिळेल. त्यासाठी हे आपण लोकांसाठी आपण हे खोललेलं जनसंपर्क कार्यालय आहे.
माझ्याकडनं अनेक शुभेच्छा आहेत. दक्षता तांबे, भावेश आणि आमची पदाधिकाऱ्यांची पूर्ण टीम ज्या पद्धतीने आज एकत्र आले आणि त्यांचाही जोश, ज्या इतक्या मोठ्या प्रमाणात महिला आघाडी आली, तर जनसंपर्क कार्यालय हे तळागाळातल्या लोकांसाठी उघडलेलं आहे की जो संपर्क कुठेच नाही पण वर्चस्व दाखवण्याची जी सवय आहे ते मोडून काढतील आणि घराघरात लोकांपर्यंत पोहोचतील.
त्यामुळे बदलापूरमध्ये जिंकणारच असं त्यांचं कार्यकर्त्यांचं मनोबल मला दिसतोय, मला तो आत्मविश्वास वाटतोय. त्यामुळे मी खरंच मनापासून भावेशला आणि दक्षताला धन्यवाद देते की तुम्ही एवढं मोठं मशाल हातात घेऊन उजेडात आणलं. बघा, आपला थोडा वेळ लाईट काढला गेला, पण आमच्याकडे ज्योतिर्मय, आम्ही ऑलरेडी आधी ज्योती पेटवलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही काळोखातून उजेडाकडे जाणारी लोक आहोत. तर आमच्या हातात धगधगती मशाल आहे. त्यामुळे मशालीला घेऊन ही लोक जिंकतील म्हणजे जिंकतील.